मॉर्निंग सगळ्यांचं स्वागत आहे भक्तीच्या डेली ब्लॉगमध्ये. आणि आज आहे शनिवार. पहाटे पाचला उठलेली, सगळं कामं झाले, कणिक ते सगळं मळून ठेवले, घरातली साफसफाई झाली, आंघोळ झाली. आज आहे समर्थच्या शाळेमध्ये ॲन्युअल डे आणि त्याला रोजच्यापेक्षा लवकर जायचं आहे आज, तर त्यासाठीच तयारी चालू आहे. तो उठून आता आंघोळीला गेला आहे, तर चला आपण चपाती बनवूया.
तर त्याला डब्यासाठी मटकी भिजवली होती मी, सुकी भाजी बनवून देण्यासाठी त्याला खूप आवडते, पण नाही म्हणलं मम्मी मला शेंगा चटणी पाहिजे आणि त्याला शेंगाची चटणी ना खूप आवडते. सोबत मी काजू बदाम आणि पॉपकॉर्न असं त्याला मी देणार आहे. तसं तर तो एक वाजताच येणार आहे, पण सगळं फ्रेंड मिळून ना बाहेर जेवणार आहेत ते गार्डनमध्ये. मग छान वाटेल त्याला बाहेर बसून जेवायला, म्हणून त्याला जे पाहिजे तेच द्यायचं म्हटलं. आजच्या दिवस त्याच्या मनाचं ऐकायचं. तर गरम गरम छान अशा लुसलुशीत चपात्या आणि खमंग लसूण टाकून बनवलेली शेंगाची चटणी मी त्याला डब्याला देणार आहे. चपात्या झाल्यानंतर मी इथं स्वतःसाठी एक भाकरी बनवते. जसं मी दिवाळीच्या सुट्ट्या करून आले ना, मी अजिबात भाकरी बनवली नव्हती, तर एकच भाकरी मी माझ्यासाठी बनवणार होते, कारण मी आधी मी इतकी आजारी होते की फक्त डाळ भात खात होती आणि एक एक दिवस तर मी न जेवता काढली, इतकी माझी तब्येत बरी नव्हती. तर म्हटलं चला छान असं आज एक भाकरी बनवूया आणि नंतर मी कारलंसुद्धा बनवणार आहे, जे की आहोने मला माझ्यासाठी आणलं होतं आणि ते फ्रीजमध्येच राहिलं. आळस, कधी करायचं आणि कधी खायचं. तर छान अशी मस्त मी इथे एक भाकरी बनवून घेतली.
हॅलो, इकडं बघा, हाय करा.
Hi hi.
Good morning.
Good morning.
मी आणि लाडूली चाललेलो आहे दादाला स्टॉपला सोडण्यासाठी. कधी कधी जातो आम्ही मूड आल्यानंतर, आणि थंडी तर खूप होती, त्यामुळे त्याला मी कॅप घालून घेतलेलं सोबत.
कोण करणार आहे जय बाप्पा? तू करणार आहे जय बाप्पा?
दादा करते पप्पा.
दादा कुठं गेला?
दादा
हां,
दादा जे पप्पा करते.
दादा जय बाप्पा करते.
मी आणि सम्राटसाठी मी नाश्ता बनवते. तर रात्रीचा फोडणीचा भात शिल्लक होता, त्यालाच मी छान अशी फोडणी टाकते. काय चाललंय?
कुठे गाडी?
कशा गाडी? नाश्ता बघू काय आहे नाश्त्यात तुझ्या. मतकी चावून खा. बाहेर बघत बघत छान असा सकाळचा नाश्ता चालू आहे. हाय गुड्डू, हाय श्रीजा, दीदी आली तुझ्यासोबत खेळायला. मी जेव्हा सुट्ट्या संपवून आलो तेव्हा अहोने बाजार आणला होता, त्यात आणले होते दोन कारले गावाकडून माझ्यासाठी. ते कारले एके दिवशी काढलं करायला, परत म्हणलं आता जाऊ दे, जे डब्यासाठी सुकी भाजी बनवली होती तेच खाऊया, हे परत बनवूया. तर परतचं काय झालं दाखव. दोन्ही कारले खराब झाली, इतकंच कारलं निघालं त्यात. आणि त्याच्यासाठी आता इथं मी ग्रेव्ही बनवते. तर ह्याच्यामध्ये खाली आहे लसूण, खोबरं, टोमॅटो, शेंगदाणे. साधं सिंपल कारलं बनवते मी. जिरे, मोहरी, जे की माझ्या प्रत्येक फोडणीमध्ये मला टाकायला आवडतं. बनवून घेतलेली ग्रेव्ही, हळद, काळं तिखट, मीठ. झालं. काय झालं? मी आली थांब. बसवून देत नाही. दे इकडं, दे दे. काय झालं बघू. अरे च्या, हे बघा दादाच्या अबिकसची स्लेट तुटली. याचे मणी कुठे आहेत पर्पल कलरचे?
आणि आता
आणि नाहीच बसणार पण हे आता असं काम करताना ना लावडूच्या मध्ये मध्ये चालू असतं. बसव की येते का? मस्त वाली सुपर वाली ग्रेव्ही. त्यामध्ये टाकूया कारलं, छान असं त्याला शिजवून घेऊया.
माहेरून आल्यानंतर मी गावाकडे गेली होती, समर्थाची शाळा चालू झाल्यामुळं. तर चला म्हणलं आज शनिवारचं ट्युशन ते झालं आहे, तर आता गावाकडे जाऊया.
काय काय
आणि आम्ही गावाकडं आलो. आल्यानंतर बघा ना, टायगर आम्हाला काहीतरी सांगतोय.
काय काय आलोय की आम्ही, आलोय की.
आत्या आणि पप्पांनी काय काय केलं ते मला सांगत असतो. इथे इतका लाडात येतो ना, खूप लाडात येतो.
नको रे, नको मारू, नको मारू, नको मारू, मारू नये तसं. गावाकडलं घर. या या या, आपलंच चॅनल आहे, या. लागतंय कशाला.
साधंच काय ना.
भाऊ कसं वाटतंय गावाकड?
गई भैंस पानी में,
गई भैंस पाणी म्हणजे
भैंस गेली पाणी में.
भैंस गेली पाणी में.
हा, म्हणजे गाय गेली पाण्यात.
हे बेडशीट कधीच आहे माहिती आहे का?
दोन हजार पंचवीस.
हां शाना, तू व्हायच्या पण अगोदरच आहे. सोळा हां सोळा डिसेंबरमध्ये काहीतरी मी ऑनलाईन घेतलं होतं, हजार रुपयाला चार बेडशीट. तर ते तेव्हापासूनचं ही बेडशीट आहे. दोन सेम आलेले, एक पांढरं आणि एक निळं. ती दोन सेममधलं हे आहे आणि पांढरं आहे आपल्याकडं आणि निळं बेडमध्ये आहे. न्यू आहे निळं तर जशाल तसं.
छोटा भाई.
ननंदबाईने तर घर सगळं स्वच्छ ठेवलं होतं, पण आल्या आल्या पोरांनी ना चॉकलेट आणि शेंगा ते खाल्ले होते, ते सगळं घरात केले. म्हणून छान असं सगळं घर एकदा झाडू मारून घेतलं. आणि ननंदबाई भांडी तर घासलेच होते मी यायच्या अगोदर. जेवण वगैरे आम्ही सगळ्यांनी करून घेतलं.
देवपा.
दिसे ना. हाय गाईज,
हाय गाईज,
गुगी झोपी
कोगी
झोपी आत्या झोपी का
आता उठा.
उठले. <laughs> तर आत्ता वाजलेले आहेत साडे दहा, सगळे झोपलेत, मी बसले हॉलमध्ये. तर आत्ताच मी बिग बॉस बघितला, कारण मला बिग बॉस प्रचंड आवडतं. ते हिंदी असो किंवा मराठी असो, पहिल्या सीझनपासून मी बिग बॉस बघते. मला वर्षभर मी कुठलं काही बघत नाही, पण बिग बॉस मात्र मी एकसुद्धा मिनिट जाऊ देत नाही. एपिसोड तर लय लांब राहिलं. तर जाऊ द्या, सगळ्यांना शुभरात्री. तर उद्या सकाळी आपला गावाकडला ब्लॉग येणार आहे, नक्की पहा.